नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय आगळी वेगळी अशी अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही अळूवडी बनवण्यासाठी अजिबात आपल्याला वाफवायची गरज नाही. अतिशय झटपट छान कुरकुरीत अशी ही अळूवडी तयार होते. तर ह्यासाठी इथे मी लहान पाने घेतलेली आहेत. जर तुमच्याकडे मोठी पाने असतील तर ती तुम्ही कापून घेतली तरी चालतील. तर ही अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्यासाठी इथे मी भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे 1 वाटी. तर इथे ही चणा डाळ मी 2 तास पाण्यामध्ये छान भिजत ठेवलेली होती. तर ही चणा डाळ छान पाणी निथळून घ्यायची आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं तसेच जिरे टाकलेले आहेत, ओवा, हळद, धने पावडर हे सर्व साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घेतलेलं आहे, हिंग, चिमूटभर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. जर हिरव्या मिरचीचे प्रमाण जास्त असेल तर इथे लाल तिखटाचे प्रमाण जरा कमी ठेवा. आणि चिंच व गुळाचे पाणी टाकलेले आहे पाव वाटीन. त्यामध्येच आपल्याला हे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे सफेद तीळ टाकलेले आहेत 1 चमचा, तर तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घेणे. जर हे मिश्रण तुम्हाला घटसर म्हणजे दाटसर वाटत असेल तर ह्यामध्ये अजून थोडेसे पाणी टाकून घेणे. तर हे हलके सैलसर आपल्याला पीठ घ्यायचे आहेत आणि पानाला छान हे मिश्रण अशा प्रकारे लावून इथे 1 किंवा 2 पाण्याचीही तुम्ही ही अळूवडी बनवू शकता. तर ही पानं अतिशय लहान आहेत म्हणून ही 2 पानाला हे मिश्रण लावून घेऊन अशा प्रकारे छान मी रोल बनवून घेते आणि साईडचे जे कडा आहे त्या आतल्या साईडला दाबून घेत आहे जेणेकरून त्याला चांगला आकार येईल. तर इथे पाहू शकता अजून एक मी अळूवडीचा रोल बनवून दाखवते. तर अशा प्रकारे 2 पाने ठेवून याला छान पीठ लावून घेतलेले आहे आणि घट्ट अशी गुंडाळी करून घेत आहे. आणि गुंडाळी करून झाल्यानंतर जी कडा तुम्हाला दाखवते, जी पानं साईडला सुटले त्याला पुन्हा एकदा हे चणाडाळीचे जे आपण मिश्रण केले आहे ते लावून याची तोंड बंद करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे 4 ते 5 रोल बनवून घेतलेले आहेत. तर हे रोल आता आपण लगेच तळून घेणार आहोत, वाफवणार नाही आहे. तर तव्यामध्ये तेल टाकून हे रोल आपल्याला थोडे थोडे अंतरावर असे टाकून घ्यायचे आहेत. जर हे रोल जर तुम्हाला मोठे वाटत असतील तर सुरीने कट करून जरी घेतले तरी चालतील आणि ते तळले तरी चालतील. तर इथे हे रोल अतिशय लहानच आहेत, मला मोठे वाटत नाही. जर तुम्हाला मोठे वाटत असतील तर तुम्ही ह्याचे 2 भाग करून ते तुम्ही तळून घ्या. तर हे रोल किंवा ही अळूवडी आपल्याला वाफवण्याची अजिबात गरज नाही. फक्त हे रोल तळताना गॅसची फ्लेम लो टू अतिशय कमी आचेवर हे आपल्याला रोल तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आतील मिश्रण ही छान शिजले जाईल. तर अशा प्रकारे सर्व रोल मी लो टू मिडियम आचेवर खमंग असे आतपर्यंत शिजेपर्यंत तळून घेणार आहे. तर हे रोल पाहू शकता, लगेच आपले 15 ते 10 मिनिटातच तयार झालेले आहेत. तर ही खमंग अशी अळूवडी तयार आहे. तर ही छान आपण सर्व करूया. आणि ही माझी अळूवडी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.